1150.
अच्छा, ही 1150. काय छान आहे, पूर्ण भरलेलं.
हे बघा. हाकोबा.
150ला आहे. सुंदर सुंदर साडी आहे ही. हा पदर आहे. हे कोणते? सुंठ पावडर.
सुंठ पावडर आहे आमचं
650.
पण आहे.
अच्छा, 150 रुपयाचं आहे काय प्राईस?
हो.
30 रुपयाला आहे ते.
हां, हे 50ला आहे. 150 रुपीजला.
180 डिझाईन आहे. मग सगळे छोटे छोटे एलिफंटचे डिझाईन.
रावला 550ला आहे ना आपण.
हे बघा, 850.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय क्षितिज महोत्सवला आणि हा महोत्सव आहे ना महिला बचत गटांचा आहे आणि हे सुरू आहे घाटकोपर वेस्टला जगदूशा नगरमध्ये आहे ना माधव बाग मैदानामध्ये चालू आहे आणि शेवटची तारीख आहे 19 फेब्रुवारी 2025. वेळ आहे संध्याकाळी 7 ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे. मी इकडे आलो आहे ना घाटकोपर वेस्टला आहे ना, तुम्हाला शेअरिंग रिक्षा पण मिळेल, त्याचे 10 रुपये आहेत. जगदूशा नगर बोलले ना तर तुम्हाला सोडतील आणि बस आहे ना 416 नंबर आहे. तर चला मग आता पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करूया. तर हे बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला मी गेट दाखवतो क्षितिज महोत्सव आणि संध्याकाळची वेळ आहे 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे. तर चला आपण आत जाऊया. तर बघा मित्रांनो, आता आपण आत आलो आहे आणि तुम्ही समोर त्यांना स्टेज बघू शकतात, बसायची अरेंजमेंट पण केलेली आहे. त्या साईडला आपण बघू शकतो दोन असे गेम दिलेले आहेत लहान मुलांसाठी खेळण्यासाठी. एक जम्पिंगचा दिलेला आहे, एक पाण्याचा दिलेला आहे, बोटिंगचा आहे. आणि या साईडला आहे बघा सगळे स्टॉल आहेत, इकडे आपण लाईनीत बघू शकतो आणि खूप सुंदर सुंदर स्टॉल आहेत. हे फूडचे पण स्टॉल आहेत, एकच फूडचा स्टॉल आहे किंवा दोनच आहे. तर सगळ्यात पहिले आपण बघा हा जो स्टॉल बघतोय हा बघा. नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार. हे बघा या दादांकडे आपल्याकडे काय मिळतं दादा?
घरगुती मसाले आहेत, खादी ग्रामोद्योगचे घरगुती मसाले.
ओके, ते बघा घरगुती मसाले. आता सगळ्यात पहिले आपण हा बघतोय काश्मीरी मिक्स पावडर आहे. या 200 रुपयाला 250 ग्राम आहे ना.
हां
सगळे मसाले तुमच्याकडे?
हो, मिसळ मसाला, संडे स्पेशल मसाला, मालवणी मसाला, आगरी मसाला, फिश मसाला.
हे कोणते? सुंठ पावडर.
सुंठ पावडर आहे, आमचूर पावडर आहे, जिरा पावडर आहे.
100 ग्राम कितीला? 80 रुपयाला.
हां, 100 ग्रॅम 80.
हा मालवणी मसाला आहे, हा पण 200 रुपयाला 250 ग्राम आहे.
हां,
ही चटणी कोणती आहे?
शेंगदाणा चटणी.
अच्छा, शेंगदाण्याची चटणी आहे का ही?
हो, आणि ही लसूण चटणी बघा.
150 रुपयाला आहे काय 250 ग्राम?
लसूण चटणी.
ही लसूण चटणी आहे, ही पण 150 रुपयाला 250 ग्राम.
हो, रुचकर, चविष्ट, स्वादिष्ट आहे.
ओके, आणि हे बघा इकडे काय आहे?
ही कुळथाची पिठी आहे, कोकम सरबत आगळ आहे.
कुळीत पीठ कितीला आहे? 90 रुपयाला 250 ग्राम. आणि कोकम कसं आहे तुमच्याकडे?
300 रुपयाचं अर्धा लिटर.
150 रुपयाचा अर्धा लिटर.
हां,
आणि आगळ आहे का?
आगळ पण आहे, सरबत पण आहे.
अच्छा, 150 रुपयाचं आहे काय प्राईस?
हो,
आणि कोकम कसे आहेत?
कोकम 90 रुपये पाव किलो.
90ला पाव. आणि हे बघा हे काळे मनुके आहेत ना,
मनुके, हां, बेदाणे आहेत, मनुके आहेत.
कसे आहेत काळे मनुके?
300 रुपये अर्धा किलो.
300 रुपये अर्धा किलो.
हां, याच्यामध्ये सल्फर, गंधक पावडर वगैरे काय मारलेलं नाही आहे.
ओके, नॅचरल.
खायला टेस्टी. हां, ब्लडसाठी, हार्टसाठी खूप चांगले आहे, शेतातले आहे.
अच्छा, दादांचा हा पहिला स्टॉल आहे. चला, thank you दादा.
नमस्कार.
हा बघा हा दुसरा स्टॉल आहे ताईंचा आणि इकडे आपल्याला सगळ्या प्रकारचे मुखवास बघायला मिळतात. नमस्कार ताई, सेकंड नंबर स्टॉल आहे ना आपला. मुखवासची काय प्राईस होते चालू ताई?
मुखवासची प्राइस जशी तर 50 पासून आहे आणि हे सगळे आयटम आहेत ते 10 रुपयेपासून आहे. आंबावडी आहे, आलेपाक आहे.
अच्छा, 10 रुपयाला पीस आहे ना हे?
हां, आणि हे 5 रुपयेपासून पान 5 रुपयेवाले आहेत.
हे 5 रुपयाला पान आहेत काय?
पान आहेत, हो. 5 रुपयेपासून स्टार्ट आहे सगळे. हे सगळं घरगुती लाडू आहे, मेथी लाडू, डिंक लाडू.
आणि लाडू पण आहे बघा, हे घरगुती लाडू आहेत ना? 300 रुपयाला 250 ग्राम, साजूक तुपातले.
हो, 250 ग्राम साजूक तुपात
हे कोणते? डिंक लाडू आहे.
हां,
हे मेथी लाडू, ते पण 300 रुपयाला आहे.
नाचणी लाडू 200 रुपये.
हे बघा, नाचणी लाडू 200 रुपयाला आहे. आणि हे जे आहे मुंगडाळ लाडू आहे 250 रुपयाला आहे. आणि हे पान मसाला आहेत ना हे सगळे? अच्छा, चालेल, धन्यवाद. हा बघा, हा तिसरा नंबर स्टॉल आहे. अच्छा, नमस्कार. हा बघा, तिसरा आहे आणि यांच्याकडे बघा सुंदर असं ज्वेलरी आहेत.
ही आमची Handmade jewellery.
अच्छा, काय कशी काय प्राइसिंग काय स्टार्टिंग?
प्राईस माझ्याकडे 30 रुपीजपासून स्टार्ट आहे. ही इयरिंग्स आहेत 30 रुपीजला.
अच्छा, हे 30 रुपयाला आहेत ते.
हां, हे 50 रुपीजला आहेत.
हे पण 30 रुपयाला आहे.
हां, ते 30 रुपयाला आहेत. हे 50 रुपीजला आहेत.
अच्छा, हे 50 रुपयाला आहे.
हां, हे 100 रुपीजला आहेत.
हे 100 रुपये.
हां, हे इनविजिबल नेकलेस आहेत 120ला.
हा, हे आता खूप चालतात या, घातल्यावर दिसत नाही ना,
हां, हे वन. हां, दिसत नाही तिथं छान.
फक्त हे लॉकेट दिसणार.
हां, फक्त लॉकेट दिसत.
कितीला आहे?
हे 120ला सिंगल पीस आहे. विथ इयरिंग्स 1,850ला आहे.
छान, 150 रुपयाला आहे.
हां, आणि हे कानातले 100वाले झुमके ते लागलेले आहेत बघा खाली.
सुंदर झुमके.
युपिन्स आहेत, आंबेडामध्ये आपण लावतो ना.
कितीला आहेत या?
ह्या 50 रुपयाला. खोपा आहे 150 रुपीजला. नथ आहेत 100 रुपीजमध्ये, 60 रुपीजमध्ये.
ओके, अच्छा
आणि नेकलेस आहे 120पासून. हँडमेड नेकलेस आहेत सगळे.
अच्छा, हे 120ला आहेत काय?
हां, पूर्ण हँडमेड नेकलेस आहे. 120 आहे, 150 आहे, 200 आहेत. मंगळसूत्र आहे 150ला, 250ला.
सुंदर आहे हा मंगळसूत्र.
हां,
त्याच्या खालचा कितीला आहे तो मोठावाला?
कुठला? हा 150ला आहे.
हा 150ला आहे.
हां,
चांगला आहे तो, 150ला आहे. सुंदर आहे हो.
हँडमेड आहे तो पूर्ण.
विथ इयरिंग आहे का?
विथ इयरिंग्स नाही, फक्त सिंगल पीस 150ला. ही फुलं आहेत जी आम्ही स्वतः बनवतो.
ही कितीला आहेत?
ही 50ला 3 आहेत फुलं.
अच्छा, चला, thank you.
Thank you.
हा बघा, हा स्टॉल नंबर आहे चौथा. आणि इकडे पण आपण बघू शकतोय बघा, सगळे प्रोडक्ट आहे आपले घरचे मधले, फूडचेच आहेत.
पाणी
हे लाल पोहे आहेत. कसे लाल पोहे गावठी?
40 रुपये पाव किलो.
40ला पाव. आणि या कितीला हा?
हे आमरस आहे 200 रुपये अर्धा किलो.
200 रुपये अर्धा. भाजणी चकली आहे बघा, खाजा आहे, ही आंबा पोळी आहे, तिकडे लोणचं आहेत, पिठं आहे त्यांच्याकडे.
करने का रात को भिगोने का?
नहीं, जस्ट जब भी करने का है तभी भिगोने का है. ये डोसा का नहीं है, घावणे पीठ है ना.
अच्छा. हाँ सर.
घावणे पीठ 500 ग्राम किती रुपयाला आहे?
गावड़े मतलब?
65.
65 रुपयाला.
गावड़े मतलब?
वही नीर डोसा के जैसे ही रहता है.
हा बघा, हा पण एक स्टॉल आहे ज्वेलरीचा आहे.
हा,
यांच्याकडे पण सुंदर अशी ज्वेलरी आहेत. कसे आहेत ताई इयरिंग कसे आहेत या?
रेझिन आर्ट आहे सर्व.
रेझिन आर्ट आहेत.
हा, हे ओरिजिनल फ्लावर्स वगैरे यूज.
कितीला आहेत या?
हे 150 रुपयाला.
अच्छा,
वेगवेगळी प्राईस आहे प्रत्येकाची. हे 100ला आहे, हे 180 वगैरे.
180ला आहे.
हा हो, ओरिजिनल फ्लावर्स आहेत.
ओरिजिनल आहे ना आतमध्ये?
बघा हे. हे बघ, हे सेट आहे तिथे. हे बघा, हे सेट 550ला.
हा 550ला.
हा हा, 550ला. हा पण 550ला आहे.
हो सुंदर आहे हा पिवळावाला.
हा हा हा.
550ला आहे ना आपण.
आणि हे 500-500चे आहे. हा, हे 500-500ला आहे आणि ह्या 450ला आहे, हा 350ला आहे.
हे कोणते? हा अरे सुंदर आहे, छान.
आता तुम्हाला इयरिंग्स बघा, याच्यावर हे इयरिंग्स, व्हाईट इयरिंग्स मॅच होणार.
हा हा हा, हे बघा.
हा, हे बघा, असं आहे, सेट आहेत. आणि हे सर्व ओरिजिनल फुलं आहेत.
ओरिजिनल आहेत ना फुलं?
हां, आता क्रिएटिव्हिटीमध्ये बघा हे केलेलं आहे मी.
हे बघा ओरिजिनल माचीच्या काड्या आहेत ते पण.
हो, आणि नेल्स पण आहे माझ्याकडे, पण नेल्स मी ठेवले नाही आज.
अच्छा,
आपल्या खिड्यांपासून बनवलेलं आहे सर्व, हँडमेड आहे.
हे बघा स्वामींची फ्रेम बघा किती सुंदर आहे, छान. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हे मॅग्नेट आहेत काय?
हो, फ्रीज मॅग्नेट आहे, पोस्टर आहे, हे बुकमार्क्स आहे. हे आम्ही मॅग्नेट माझ्याकडनं 60 रुपयापासून आता 150-200 पर्यंत आहे.
कितीला आहे मॅग्नेटची काय प्राइस आहे? अच्छा, 60 रुपयापासून ते 150 पर्यंत आहे.
आणि हे आम्ही बनवून देते, कस्टमाइज करून देतो.
हा ये ना
हा, हे पण जर तुम्हाला काही असेल, मोठे मोठे वॉच पण आहे.
नंबर काय आपला?
माझा नंबर तर इथे नाही आहे, माझा नंबर कार्ड देऊ का?
दाखवा बरं, कार्ड दाखवा. सुंदर आहे का यांच्याकडे इयरिंग्स,
कसं आहे हा प्राईस? काय आहे? 150-150.
छान.
तुम्हाला कोणतं हवं? 150 ना? 150 ना?
काढतात आहे काय? ठीक आहे, येतो मी.
हो चालेल, मी काढून ठेवते.
हा बघा, हा एक स्टॉल आहे, हा पण ज्वेलरीचा आहे. आणि त्याच्या बाजूला बघा हा स्टॉल आहे, साड्यांचा स्टॉल आहे. इकडे सगळ्या हँडलूम साड्या आहेत ना आपल्याकडे?
हो, हँडलूम साडी आहे.
सगळ्या हँडलूम साड्या. काय स्टार्टिंग काय प्राईस आहे आपल्याकडे?
स्टार्टिंग आहे 550.
550.
हो, प्युअर कॉटनमध्ये आहे.
कॉटन आहे,
हो, हँडलूम कॉटन.
Handloom cotton.
हे बघा, 850,
850ची आहे.
850. हे 1650.
अच्छा, ही 1650.
हे पूर्ण तान साडी आहे हँडलूममध्ये. अजून भरपूर व्हरायटीज आहे. हे काश्मीरी कोटा आहे.
काश्मीरी कोटा.
हो.
हे हँडमेड आहे ना हे?
हां, हँडमेड आहे, कॉटन कोटा. पूर्ण काश्मीरी भरलेली आहे.
ही किती?
1350.
1350ला आहे.
ही एक साडी बघा, पाटली पल्लू आहे, 1150.
अच्छा, ही 1150. अरे, डबल शेड आहे, मस्त कलर आहे हा.
हा, डबल शेड.
सुंदर कलर आहे. विथ ब्लाऊज आहे?
With blouse. ही आहे सॉफ्ट जामदानी.
अच्छा, सॉफ्ट जामदानी.
700.
700 रुपयाला.
हो.
सॉफ्ट आहे एकदम.
ही बघा, बेंगॉली साडी ट्रेडिशनल, 1250.
अच्छा, ही 1250. कलर छान आहे हा, ऑफ व्हाईट आहे हा कलर.
ही बघा, पूर्ण हत्तीची डिझाईन आहे, विथ ब्लाऊज पीस येणार आहे.
Red border. ही बघा, red and white.
Red and white, 1250.
1250.
हो, हे पदर आहे.
अच्छा, हा पदर.
पूर्ण एलिफंट डिझाईन आहे. तुम्हाला सारखे छोटे छोटे एलिफंटचे डिझाईन पण भेटतील.
सुंदर. आणि ब्लाऊज कसे आहेत?
तसे ब्लाऊज
ब्लाऊज काय प्राईसमध्ये?
स्टार्टिंग 350पासून आहे.
अच्छा, 350पासून आहे.
350 असे 400. छान छान प्रिंटेड ब्लाऊज आहे. हे 350, 1000ला तीन येणार आहे.
1000ला तीन.
हो, 1000ला तीन. प्युअर कॉटन आहे. हे बघा, हे चिकन वर्कमध्ये आहे, 550.
अच्छा, ही 550 वाले चिकन वर्कमध्ये.
हो, एकदम चिकन वर्कमध्ये आहे. त्यामध्ये ब्रायडल कलेक्शन्स पण आहे भरपूर. हे बघा, हे ब्लाऊज बघा, पूर्ण प्युअर कॉटन आहे, 800.
अच्छा, 800.
हे पॅच वर्क, हां, हे पॅच वर्क 700.
इकतमध्ये आहे ना तो? 700. आपण इकत आहे.
हे आहे 650.
ओके.
400 प्लेन इक्कट 650.
अच्छा, 400. अच्छा, 650.
आणि सगळे फ्री साईज आहे, तुम्ही कस्टमाइज करू शकता.
ओके, सुंदर आहे स्टॉल.
तसेच ब्रायडल कलेक्शन आहे बघा, 1150.
ओके, 1150.
हां, अशी एक छान एक ब्लाऊज आहे, 1300. पूर्ण जरदोशी वर्क, गोटा वर्क विथ जरदोशी वर्क.
छान आहे. 1300 रुपयाला छान आहे हा.
हे सगळे आम्ही स्वतः करतो.
हां, छान.
हो.
स्टॉल नंबर काय आहे माहीत नाही. पाचवा आहे ना हा स्टॉल?
हा, आरोही कलेक्शन, स्तुती महिला बचत गट.
आरवी कलेक्शन. सुंदर आहे आता, छान आहे, पूर्ण भरलेला आहे.
हे बघा, ठाकोबा.
हाकोबा, हाकोबाला कितीला आहे हा?
हे तुमचे 1350.
अच्छा,
आणि एक साईड पूर्ण बघा, हे काथा स्टिच वर्क आहे.
हा कितीला आहे?
1150.
1100. चला, चालेल, thank you.
नक्की भेट द्या.
हा बघा, हा स्टॉल आहे ज्वेलरीचा. इकडे कोणच नाही वाटतं इकडे पण आता. हे बघा, सुंदर ज्वेलरी आहेत हा. इयरिंग्स बघा, काय इयरिंग्सची काय प्राईस आहे इकडे?
त्यांची 50 पासून आहे, 50, 100.
अच्छा, 50, 100 अशी प्राईस आहेत काय?
आणि इथे 100 and 150.
Okay.
Fingerrings आहेत 50, 70, 100.
अच्छा, 50, 70, 100.
ब्रेसलेट पण 40, 50, 80, 100.
छान, चला धन्यवाद. हा बघा, हा स्टॉल आहे साड्यांचा. अच्छा, आपला स्टॉल आहे काय? कशी गाऊनची काय प्राईस आहे?
300, 350.
अच्छा, 300, 350. आणि साड्या
350 पण सुरुवात. 300 पण
ही किती येईल?
सगळे फ्री
फ्री साईज आहे. कितीला ही?
300.
300 रुपयाला. साड्यांची काय प्राईस आहे स्टार्टिंग?
साड्या 300 पण सुरुवात.
अच्छा, 300पासून आहे.
शिफॉनमध्ये वगैरे ना सगळं.
अच्छा, शिफॉनमध्ये बघा 300 रुपयाला.
शिफॉन आहे. क्रेपमध्ये
अच्छा, ही क्रेपमध्ये आहे. ही पण 300, 350.
350. तुम्हाला इथे येणार नारायणपेठ
की नारायणपेठ
890. हां, नारायणपेठ
कितीला? नारायणपेठ
890, 890.
890.
Washable, hand wash, machine wash, home wash, कुठे पण वॉश.
अच्छा, म्हणजे होम वॉश. आणि ही जी आहे ती ही जी लावली आहे 350 ती पण. आणि चंद्रकोरवाल्यात
चंद्रकोर तुम्हाला 1890मध्ये येणार, हँडलूममध्ये येणार.
कितीमध्ये येणार? हँडलूममध्ये कितीला येणार ही?
1890.
1890. आणि ह्या कोणत्या साड्या आहेत?
त्या बनारस सिल्कमध्ये, याच्यामध्ये बनारस नाही, असे सिल्कमध्येच आहे, साऊथ सिल्क 1590.
अच्छा, बनारसी सिल्कमध्ये. ओके, कितीला आहे साऊथ सिल्क? अच्छा, 1590. सुंदर साडी आहे ही. हा पदर आहे ना,
हो, कलर आहे.
छान साडी आहे. 1590 ना? कलर एकच आहे का अजून कलर आहे?
कलर भरपूर आहे तुम्हाला, कलर छान छान आहे तुम्हाला. फ्लोरोसन कलर आहे त्याच्यामध्ये, पॅरेट कलर आहे, वेगळा आहे कलर, पॅरेट कलरमध्ये आहे, अबोली कलर आहे, पीच कलर.
हा पण कलर
आकाशी गेले भरपूर कलर त्यामध्ये, कलर गेले.
कलर छान आहे. चला, हा बघा, हा इकडं स्नॅक्सचा आहे. कसं पॅकेट आहे?
हे 80ला एक पॅकेट आहे आणि 150ला दोन आहे.
अच्छा, 80 रुपयाला एक आहे, 150ला दोन आहे.
250 ग्रामचे.
250 ग्रामचे पॅकेट आहे ना? चला.
हा बघा, हा स्टॉल एक आहे. इकडे आपण बघू शकतो गव्हाचे बिस्किट आहेत. हे कसं पॅकेट आहे?
60ला एक पॅकेट आहे, 100ला दोन.
अच्छा, 60 रुपयाला एक आहे, 100ला दोन आहेत. हे नाचणीचे आहेत ना?
हे नाचणी बिस्किट आहे, हे गहू आणि ओवा बिस्किट आहे, नमकीनमध्ये येणार.
हां,
हा पण गहू आणि ओवा आहे. हा स्टार बिस्किट आहे, हा साधा आहे आणि हे जिरा बिस्किट आहे. गहू आणि जिरा.
सेम प्राईस, 60ला एक, 100ला दोन.
हां, सेम
चालेल. आणि हे बघा, इकडे पापडचा स्टॉल आहे. हो, इथं पापडचा स्टॉल आहे बघा. कसे ताई पापडचे पॅकेट? अच्छा, 60 रुपयाला एक आहे, 100ला दोन आहेत. आणि सगळ्या प्रकारचे पापड आहेत का आपल्याकडे?
मग हा मका आहे, लसूण तांदूळ बटाटा आहे, ओवा आहे, जिरा पापड आहे, ऑनियन आहे, साबुदाणा बटाटा आहे, नाचणी आहे.
हां, ओके, सेम प्राईस.
कुठलाही घ्या, 60ला एक, 100ला.
अच्छा, 60ला एक, 100ला दोन. टेस्टिंग पण आपण करू शकतो इकडे, टेस्टिंगसाठी पण आहे. आणि हे बघा, हा समोर जो स्टॉल आहे लोणच्याचा स्टॉल आहे इकडे. हां, इकडे लोणचे आहेत. आणि हे बघा, इकडे हा स्टॉल मला वाटतं हा कसला स्टॉल आहे?
हे पूर्ण होममेड वस्तू आहे.
होममेड आहेत काय?
हां, आम्ही घरी बनवतो. तुम्ही घरी आलात तर आम्ही तुम्हाला आमचं रॉ मटेरियल पण दाखवणार. म्हणजे लोक बोलतात की आम्ही घरी बनवतो, पण तुम्ही घरी गेलात ना ते लोक रॉ मटेरियल दाखवणार.
ओके.
मी सगळे अरोमा ब्रँडचे ऑइल असतात, जोजोबा ऑइल, केसर ऑइल, जेवढे ऑइल्स तेवढे टीटी, लव्हेंडर, सगळे म्हणजे माझ्याकडे पूर्ण कबाट ऑइलने भरलेले आहेत आणि सगळे अरोमा ब्रँडचे
टी वगैरे, लव्हेंडर.
कसले कसं काय काय फायदे आहेत ते तर?
पावडरी. त्याच्यामध्ये आता आपण केमिकलने फेशियल करतो, त्याचा ग्लो जरा जास्त असतो, म्हणजे इन्स्टंट, पण नंतर तुमची स्किनला त्याचे खूप म्हणजे साईड इफेक्ट होतात.
हां,
आता हा आपला फेशियल किट आहे. हा फेशियल किट फक्त आपला 170 रुपयाचा आणि त्यांनी किती वेळा फेशियल होतं, जवळजवळ म्हणजे पूर्ण पाठ मान वगैरे केलं तर 2 वेळा, आणि नाही केलं फक्त आपण चेहऱ्याला केलं तर 5 वेळा.
अच्छा
जर तुम्ही पार्लरमध्ये गेला तर तुम्हाला फेशियलचे कमीत कमी किती पण नॉर्मल झोपडपट्टीत पार्लरमध्ये गेलं तरी 500 रुपये जाणार. जर एक सर्वसाधारण बाई जर कपडे भांडे करणारी असेल तर ती 500 रुपये यूज नाही करू शकत, पण ती 170 जर जास्तच रडली तर आम्ही 150ला पण देतो की बाबा करा.
अच्छा.
म्हणजे लिप बाम्स आहेत, जे वयाच्या आधी केस म्हणजे 35 वर्षाच्या आधी जर तुमची केस पांढरी झाली तर यांनी 101%
अजून काय काय आहे?
येणारे पर्सन ब्लॅक,
केस येणारे केस काळी येणार.
कितीला आहे ते?
350 रुपये, म्हणजे जास्त भाव
350 रुपये.
पण ते परत निवड
पण नाही, 100 ग्रॅम येते. आणि ज्यांना टक्कल वयाच्या आधी पडले 42 वर्षाच्या आधी, त्यांच्याकडे पण आपल्याकडे ऑइल आहे. 42च्या आधी असेल त्यांनी केस येतात.
त्याने केस येतात.
हे लिप बाम्स आहेत, 2 वर्षाच्या मुलापासून तुम्ही वापरू शकता, शिया बटरपासून बनवलेले आहेत.
हे आमचे सगळे शॅम्पू आहेत,
कितीला आहे लिब्बा?
120 रुपये, हे वर्षभर जातं एक. हा
वर्षभर जाते का.
चालेल. स्टॉल यांचा बघा, स्टॉल नंबर नाही दिला आहे ना?
स्टॉल नंबर नाही दिला.
ठीक आहे, चालेल. चला, thank you.
अधिकार महिला बचत गट, शोभा रोड.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
हा, मला वाटतं इकडे आईस्क्रीमचा आहे. अच्छा, या आईस्क्रीमचा स्टॉल आहे. आणि या साईडला आहे बघा, समोर स्टेज आहे, तिकडे ते बघा खेळण्यासाठी आहे. त्या साईडला गोळा आहे आणि गोळा आणि बस ते आणि फास्ट फूडचं आहे तिकडे, मंचुरियन येते. समोरचं सिटिंगचं आहे. आता आपल्याला आहे ना, बघा हे दोन स्टॉल राहिलेत मधले. इकडे केक आहेत मला वाटतं.
हा केकचा स्टॉल आहे काय? अजून आले नाही केक?
नाही, येत आहेत.
काय प्राईस आहे केकची?
30पासून सुरू आहे, 10 रुपीजपासूनच सुरू आहे.
ओके.
Chocolate balls.
हा बघा, हा जो आहे खादीचा स्टॉल आहे. कसं आहे काय खादीमध्ये कितीला आहे?
आधी 300,
300 रुपयाला. हे कितीला आहेत?
300 कोई भी लो, हाफ
अच्छा, 300 रुपयाला. काही घ्यायतलं 300 रुपये. फुल?
फुल 300, लॉन्ग कुर्ता 450.
अच्छा, लॉंग कुर्ता आहे 450 रुपयाला, बाकी सगळे 300-300 रुपयाला. छान छान. आणि हा बघा, आपण इकडे खादीचाच आहे ना, आपण खादीचा आहे ना. कसं आहे हा?
हा 600 रुपये.
600 रुपयाला. काय काय अजून पॅन्ट कशा आहेत त्या?
पॅन्ट 350, 400 साईज वरती आहे.
350, 400.
कुर्ती बी आहे.
कुर्ती कितीला आहेत खादीमध्ये?
350.
350 रुपयाला. साईजेस कसे आहेत?
XXL, XL सगळ्या साईज.
सगळ्या साईजेस आहेत. चालेल. हे बघा आता मित्रांनो, आपण आता सगळं काही कव्हर केलेलं आहे, सगळं बघितलेलं आहे आपण आणि मी तुम्हाला एकूण एक स्टॉल दाखवलेले आहेत. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. Bye bye.